नमस्कार.
नमस्कार महाराष्ट्र.
नमस्कार महाराष्ट्र.
या
एक वोट रेल्वेसाठी.
<laughs> Hey, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर आता चाललेलो आहोत आम्ही, ते समजेल तुम्हाला टायटल अँड थंबनेलवरून, कारण की मी बघा आपले एवढे टोटल चार जण आहे आणि आता आपण जाऊ तिकडे आणि तिकडे जाऊनच भेटू. तिकीट विकेट काढून आता रेडी झालेलो आहोत आणि आता ट्रेन यायची वाट बघतोय.
जरा तो ही लाल लाल लाल
किती वेळ लागेल ट्रेनला काय माहिती नाही.
आली आली नाही रे.
आली ट्रेन? नाही आली. आता बघू, आता ट्रेन आल्यावर आपण डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटू.
हाय गाईस,
बघा मी कुठे बसलेलो आहे. स्टँड रोडला फायनली आता आम्ही उतरलेलो आहोत आणि आता इथं उतरून आता आम्ही बस पकडणार आहे. आता बस पण पकडू. आता आम्हाला एवढी आयडिया नाही आता इकडची, पण जाऊ आता बस पकडू आणि त्या लोकेशनवर जाऊ आपण. बसची वाट बघतोय, बस कधी येणार. आता झाले दहा मिनटं कंटिन्यू उभं आहे. असे लोकांनी लाईन लावली आहे. आम्हाला वालकेश्वरला जायचं आहे. आता त्याची बस येईल कधी ते समजेल.
हे बघ, हे बघ, हे वाळकेश्वर.
हे बघा, हे वालकेश्वर. हे झाल्यानंतर आम्ही इकडे जाऊ, मग घरी जाऊ. आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. मस्त गार हवा येते थंडीची. इकडे इमर्जन्सी बटन आहे, बटन दाबायचं नाही पण आपल्याला. आता इमर्जन्सी मध्ये आपण डायरेक्ट चाललोय वालकेश्वरला.
लालबागचा राजा बघ दिसते का?
जायचं होतं आतमध्ये वाल वालकेश्वरला, पण कारण की आमच्या आम्ही तिकीट काढूनच गेलो नव्हतो. ऑनलाईन तिकीट काढायचं होतं, ते आम्हाला काय माहिती नव्हतं. पण आता आम्हाला नाही देवदिवाळी नक्की येऊ इकडे वालकेश्वरला.
या वर्षी आमच्या नशिबात नाही आहे देवदिवाळी, पुढच्या वर्षी आम्ही नक्की येऊ.
तिकीटला पण एंट्रीसाठी जाणार होतो, पण तिकडे जायला काय भेटलं नाही, कारण तिथं पण तिकीटच पाहिजे. पण काय वाटत नाही, आज आम्ही मुंबई फिरतोय अख्खी, ते पण चालत एकदम जाम बरं वाटतंय. असं वाटत पण नाही की आम्ही खरं मुंबईमध्ये.
आम्ही आलो अनंत एजन्सी मध्ये, बघू शकता अनंत एजन्सी
अनंत रेजन्सी बघा कशी आहे, अशी उंच उंच बिल्डिंग. पण हे एक मंदिर बनते, आपण ते नंतर नेक्स्ट टाइम येऊ.
एक मंदिर आहे इथं, इथं
मग आता बघू, असं आमच्या नशिबात नाही आहे वालकेश्वरचं मंदिर फिरण्यासाठी.
एक्सप्लोर करू. बाबा का बुलावा नहीं आया है अभी तक.
जब तक बाबा का बुलावा नहीं तब तक हम नहीं जा सकते हैं.
कल है बुलावा, पण कल हमको सुट्टी नहीं है.
उद्या या बोलतात ते, पण उद्या नाही जाणार आम्ही.
सुट्टी नाही आम्हाला कामाला.
उद्या सुट्टी नाही आम्हाला कामाला, काय करायचं.
हम सबका एक ही
नेक्स्ट टाइम जाऊ आता आपण. आता आम्ही एक सरप्राईज जागेवर जाणार आहे, तर ती तुम्ही बघा. ती कुठली असेल तुम्ही गेस्ट करा आणि सांगा.
सगळ्या सगळ्यात ती जागा आहे ना, ती सगळ्यात
तुमच्यासाठी दुसरं सरप्राईज ठेवलंय आम्ही. ठेवलंय ठेवलंय ठेवलंय. आता
ती जागा आहे ना, ती जागा सगळ्यात जुनी जागा आहे आणि सगळ्यांचं एक इच्छा असते तिकडे जावं म्हणून. म्हणजे हे एक लहानपणीची इच्छा असते तिकडे आपण जावं जावं जावं, पण जात नाही.
तिकडे जावं, जाम बरं वाटतंय. पण इकडे आम्ही बसमध्ये तो बसलोय, एकदम कम्फर्टेबल आहे.
तू मांडीवर बसले, तू बसमध्ये नाही बसलाय,
तू मांडीवर बसलेला. जाऊ दे रे, आता काय जागा नाही.
आम्ही सगळी ॲडजस्टमेंट करतो मुंबईमध्ये. आता जाऊ आता मस्त एक थंडगार हवा ठिकाणी. याच्या अगोदर पण आलोय आपण एकदा. ते फॅन भेटलेले आहे, जाम बरं वाटतंय भेटून.
I don't know what you're saying, you know.
My YouTube channel Time pass vlog.
Ah, yeah. Okay. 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 Nice. Yeah, hello. Hello from Mumbai.
Yes, welcome to India.
Welcome. Namaskar.
नमस्कार महाराष्ट्र.
Namaskar, Maharashtra.
या माय फेवरेट जागा म्हणजे ती मरीन लाईन. एवढं बरं वाटतं ना इकडे, काय सांगायचं. अख्खा माइंड सेट अख्खा बदलून जातो, कारण की माइंड फ्रेश होतं आणि खूप बरं वाटतं. तुला कसं वाटतं मरीन लाईन?
खूप छान वाटतंय. खूप एकदम ताजी हवा येते इथे.
ताजी हवा. तुझं काय रे? हा कधी येतच नाही म्हणून याला काय माहीत
I like I I so fresh. Yes.
नाही. पण काहीच एकदम बरं वाटतं, कारण खूप माइंडसेट एकदम क्लिअर आणि एकदम शांत असतो आणि एकदम बरं वाटतं. तुम्ही पण येत जावा आणि मस्त हवा खा, बाकी काय करू नका दुसरं.
आमचा आजचा प्लॅन काय सक्सेस झाला नाही.
आणि आमचा प्लॅन प्लॅन दुसरा होता, पण तो काय सक्सेसफुल झाला नाही. बट जाऊ द्या, गॉड is plan. पण आता आहे निवांत, आता हवा बिवा घेतो आणि या दोघांना फोटो जाम काढायचे, कारण मी काढू नाही शकत. जोपर्यंत वरती काय होणार नाही तोपर्यंत आपण काय करू शकणार नाही. भेटू आता.
सागरली अवकात दिखा दी माझं.
सांगा
मी आलोय खाऊ गल्लीत, पण पेंढरकरच्या खाऊ गल्लीत नाही, मुंबईच्या खाऊ गल्लीत आलोय.
पेंडरकरच्या
मुंबई फिरलोय, आता थोडं एफ एसला आलोय शॉपिंग करायला. मला चप्पल विप्पल घ्यायची आहे.
किती साईज काय? सात नंबर.
आता थोडी इथं पण करू शॉपिंग आपण. आणि आज पूर्ण दिवसभर फक्त मुंबई फिरतोय. आणि हा बघा, हाय कर. पूर्ण मार्केट फिरून झाल्यानंतर अजूनही आम्हाला जसं पाहिजे तसं सामान भेटला नाहीये आणि खूप शोधतोय पण भेटतच नाहीये काय गोष्टी. सगळेजण बोलतात मुंबईच्या समोर स्टेशनच्या, तर इकडे फेमस वडापाव भेटतो.
खाली बसून खायचं.
तर बघू आपण खाऊन चांगला आहे का नाही,
आता चार महाराष्ट्र झालेत. आता वडापावला वडापावला महाराष्ट्र लोक शिवाय जास्त ओळखू शकत नाही.
सिन्स नाईन्टीन थर्टी नाईन.
बघू आता कोण बघू कसं लागतंय.
कसा लागतो ते
मागचा व्ह्यू बघा, जास्त हाईप केली याची. बघू आता.
आम्ही खातो काय, तू बोलतो काय.
चला येतो.
आपण व्ह्यू दाखवणारच आहे मुंबई, याच्यासाठी तर मुंबईला आलोय.
बघू शकता तुम्ही, पिवळं नाहीच आहे,
तुला करपलेला गेलो,
पिवळा नाहीये वडापाव, हळद टाकली नाही, हळद टाकायला विसरून गेले.
हळद टाकलीच नाही अजिबात.
चटणी पण आहे लालवाली. आता बघू भाव्या टेस्ट करणार आहे.
तुला करपलेला गेलो.
ए आपल्याला विचार कसं लागला.
हे कसा लागला?
खाल्लं नाही अजून, खाल्लं नाही.
खाल्ला नाही? हा आता भाव्याने खाल्लाय.
खाऊन बघ ना कसं आहे भावेश. एक नंबर आहे बोलतोय.
हा एक नंबर आहे.
पंचवीस रुपये वसूल.
पंचवीस वसूल भाव्या, पंचवीस वसूल. आता आपण ट्राय करू खायला आणि बघू कसा आहे भाव्या.
एकदम महाराष्ट्रीयन चव आहे, पण जरा हळद टाकली पाहिजे.
हा बस एवढंच बाकी होतं. तुम्ही पण या नक्की इथं खायला.
मिरची पण भारी आहे बघा.
काहीच तिखट नाही का?
वडापाव बघा कसं आहे.
हा वडापाव चांगला आहे आता. आता बस झाला, आता आता मी खाणार आता. बस ग्रे कलर आहे, ग्रे. मेट्रो मॉलवर एक वेगळा पर्सनल ब्लॉग बनवणार होतो, पण आता आलो होतो तर बघूनच जाऊ, फक्त बघू बाहेरून कसा काय. नेक्स्ट टाइम
आमचा वाकडे आमचा वाकळेश्वर कॅन्सल झाला म्हणून आता हे कंटेंट म्हणून काय काय करतो.
म्हणून आता हे काय काय ना काहीतरी दाखवायला लागतं, म्हणून आम्ही हा पर्सनल ब्लॉग बनवणार होतो, पण आता काय शेवटी ब्लॉग बनवायलाच लागतोय. इलेक्ट्रिकने जाऊ. काय आला
तंबाखू आता इकडे आता तिकडे चालले घासाघासी घासाघासी झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
काय पण करतो गाईस तो. नंतर आतमध्ये एंट्री होणार Chhatrapati Shivaji Maharaj terminus underground metro. आता आपला प्रवास झालाय सुरू. The first time आम्ही लाईफमध्ये अंडरग्राऊंडमध्ये मेट्रोमध्ये चाललेलो आहोत आहोत पर्सनल ब्लॉग बनवायचा होता, पण काय काही कारणामुळे वेळ भेटत नव्हता. बट काय चालू आहे इकडे तरी सोड रे भाऊ.
एसी चालू रे, एसी चालू
ए सी चालू झाली, बरं वाटतंय. आणि फुल ए सी आता आत आतमधूनच जशी एंट्री झाली तशी ए सी सुरू झाली, जाम बरं वाटतंय.
चालवले बी आबा हे.
काय काय केलं तर काय तुम्ही?
ससा उतरला आणि बंद केली डायरेक्ट.
हा काय यार ससा याला चांगलं आता सुरुवात झाली, तू बंद नको करू काय गोष्टी.
बाबा काय बरे
एवढं सगळं याच्यात आहे, पण आता जाऊ द्या, आपण डायरेक्ट आता एंट्री करू आपण. मेट्रोचा रोड मॅप बघा कसा आहे. गुलाबी साडी ही आपली घाटकोपरवाली फिरले आपण. बाकी सागरली, अरे ये रे सागरलीतून बाहेर ये आता तरी.
सागरली दिसते का रे?
चला आतमध्ये प्रवास करू. हा तिकीट घर आहे या साईडला. आता बघू ऑनलाईन पण कसं काय, buy two Q R code. इकडे ऑनलाईन तिकीट बुक करण्यासाठी पहिले बाय क्यू आर तिकीट. आता रिटर्नची जर्नी करणार आहोत. रिटर्न करायचं गोरेगाव, आपण किती मेंबरचे डिसाईड करायचं. आता इथं क्लिक करून आपलं सिलेक्ट करायचं काय ऑप्शन आहे. C U P I try करू आता. डायरेक्ट अमाऊंट इथे, पासवर्ड बघू नका फक्त.
नेटवर्क नाहीये.
या मेट्रो मॉलमध्ये मेट्रो मॉल बोलतो सॉरी, अंडर अंडरग्राऊंडमध्ये तिकीट काढायला खूप इश्यू आहे ऑनलाईनला. बघू आता काय ट्राय करू. Only U P I, but आमचा काय झालं नाही, पण आता आम्ही कॅशमध्ये काढू तिकीट. तर आम्हाला काय कॅशमध्ये तिकीट काढायला लागलं आहे, बट जाऊ द्या. पण आता काय गोरेगाव गिरगावला चाललो आहोत आम्ही आता. तर जाऊ मस्त, इथून एंट्री करायची. हा इथून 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 एंट्री भावा. आता करू तिकीट स्कॅन. स्कॅन करून आमची झालेली फायनली एंट्री अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये, ते पण फर्स्ट टाईम. आता बघू त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स करू आणि काय कसं वाटतं आता बघू त्या गोष्टीचा. ओ my God, भाई welcome बोलली आपल्याला ती एकदम. असं वाटतंय आता, खरं वाटतंय, असं वाटतंय एअरपोर्टला आलोय. काय बोलतो?
शिट्टी वाजव.
शिट्टी वाजली. बघू आता, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे. मी याचा पर्सनल ब्लॉग बनवणार होतो, पण जाम मजा येते आणि फुल ए सी आहे. आता इकडे मेट्रो येईल आता इकडे इकडे दोघांमध्ये. आता बघू आता कधी येणार. आलेली आहे, पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसणार आहोत आम्ही. आलेली आहे आता. मोठी गाडी, मोठा पैसा.
सांगते ह्याला, इकडे आला तर इथे येड्या काढतो याला.
ट्रेन आलेली आहे अशा प्रकारे आहे म्हणजे आता
ट्रेन नाही भावा, मेट्रो.
ए फोटो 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 काढू, फोटो काढू आता परत.
मेट्रो आता असे असे ऑटोमॅटिक खुलतील.
फोटो. जाम आता मजा येणार आहे आता. आला फर्स्ट टाइम आणि लास्ट टाइम असं वाटतंय.
साईडला जागा द्या.
जागा झालो.
ओ काय फिलिंग आहे?
एकदम क्लास. आपल्या भारतात बनते भाई, एकदम भारीतला वाटतंय.
प्राऊड फील आहे ना? पण हे कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. फर्स्ट टाइम आलो मेट्रो मध्ये.
आम्ही पण फर्स्ट टाइमच आलोय. काय रे बाबा, काय?
क्या बडा होगा क्या?
हा ना.
यायला काहीतरी सांग ना, पुढं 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 नुसता करतो.
असं वाटतंय बाहेरच्या देशात आलोय असं फिलिंग येते.
ओ जर्मनीला आलोय.
जर्मनीला आलोय, जर्मनीला.
हा बोल बरं जर्मनीची भाषा. काय
हाय ब्रो, हाय गाईस, दिसतोय का नाही आम्ही तुम्हाला?
हा दिसतोय ना भावा.
काय भाई, क्लास सर्व्हिस लावून ठेवलाय लोकांनी.
करायचं काय आणि होतंय काय? आपल्याला मंजिल कुठे घेऊन जाणार तिकडे जाऊ. गॉड is plan भाव्या, आपला विचार. विदाऊट तिकीट बघा कुठे कुठे जातोय. तिकीट काढले गोरेगावचं आणि कुठे कुठे फिरतोय बघा. तिकीट आहे आणि हे यायचं तिकीट आहे, म्हणजे याच्यात सिंगल रिटर्न तिकीट आहे आणि प्राइस पण एकदम नॉर्मल आहे.
आपल्या
फायनली आता आमची झालेली आहे इथं एक्झिट. बट आता आम्हाला परत रिटर्न जायचं आहे सी एस टी आणि ट्रायलसाठी आम्ही बघायला आलो होतो, एक्सपिरियन्स घ्यायला या गोष्टीचा. तर कसं आहे, एकदम छान आहे. तर तुम्ही पण नक्की या एकदा आणि जाम भारी वाटतं आणि असं वाटत पण नाही अंडरग्राऊंड आहे, जाम भारी आहे.
का रे परत
आली आता दुसरी पण आता आलेली आहे मेट्रो. आता आम्ही इथून जाणार परत सी एस टीला. जाम मजा येते. आता आमचा प्रवास कंप्लीट झालेला आहे आणि आता आम्ही एक्झिट मारतोय.
हो का, हा the Bhavya the great येड डॉट डॉट डॉट.
बघा बाहुबली.
कशाला शिवाय खायची कामं करतो?
काय बोलतो?
एक वोट रेल्वेसाठी.
एकदम ग्रेट एक्सपिरियन्स आहे. तर तो एकदम भारी वाटला,
वीस रुपये घालून आम्ही एक फोटो काढलाय चांगला, तो टाकेल स्टोरीला आता.
चांगला काढला. स्टोरी टाकण्यासाठी वीस रुपये खर्च केले भावानी.
केसासाठी, माझ्या केसामुळे हागलो मी.
फायनली केसांमुळे मार खातोय. काहीतरी याच्यावर केसाच्या येण्यासाठी काहीतरी इलाज सांगा. माझे तर येतील, माझे ओरिजिनल आहे, टेन्शन नाही काय. जाम जाम मजा आली पण आज.
फोटो काढण्याच्या वेळी त्या केसामुळे
सगळे याच्याने जाणार, पण आज मी याच्याने जाणार. फायनली आम्ही धावत धावत ट्रेन पकडली. जाम दमलो आणि जाम मजा आली. एवढी मॅरेथॉन कधी धावला होता का?
साला काही जिंदगीत नाही थांबला एवढे पळाला तो. श्वास.
श्वास अटकला म्हणजे याचा श्वास अटकला.
आमचा आरामाला पण आरामच झाला.
ए, तुझा सॉस जामनी काढू का?
ट्रेन सुरू होत आहे. Let start सफर खरे.
चलो चलो,
चलो डोंबिवली, बॅक टू डोंबिवली.
कर्जत कर्जत.
काय गेला कुठे काय माहिती नाही, दिसत नाही. Finally back to Dombivli.
Mumbai दर्शन झालेलं आहे अशा प्रकारे आमचा मिनी.
Mumbai दर्शन करून झाले कम्प्लीट आणि आता घरी चाललोय.
आता आम्ही घरी चाललोय.
हाय गाईस, हाय.
आणि आता एकाला आले
आम्ही उतरलो अशा प्रकारे एवढ्या याच्या.
तो झाटू कुठे? प्रल्हाद प्रल्हाद क्लासेस.
सद्गुरू क्लासेस, हा सद्गुरू क्लासेस. रम्याची पण इथं ओळख आहे पूर्ण जाम. फायनली जाम खूप मजा आली. भले प्लॅन आपला पोपट झाला, बट काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला मित्र भेटली नवीन, पण खूप मजा आली आणि ज्या गोष्टी बघणार नव्हतो त्या पण गोष्टी बघायला भेटल्या, तर त्याच्यामुळे अजून खूप बरं वाटलं. बट I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच काहीतरी नवीन गोष्टीमध्ये. बाय.